नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अपरा एकादशीचं महत्त्व नेमकं काय आहे? बारा राशींनुसार असा करा उपाय, ज्योतिषशास्त्रात म्हटलंय. चला तर मग पाहूया. अपरा एकादशी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस आहे, जो ज्येष्ठ कृष्ण पक्षातील एकादशीला येतो. अपरा एकादशी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस आहे, जो ज्येष्ठ कृष्ण पक्षातील एकादशीला येतो, जो तेवीस मेला येत आहे. याला अजला अचल अजला एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. अपरा एकादशीचे महत्त्व. पापांपासून मुक्ती. या एकादशीचे व्रत केल्याने पूर्वीच्या पापाचा नाश होतो आणि मन शुद्ध होते. मोक्षप्राप्ती. याचे व्रत मोक्षप्रद मानले गेले आहे. मृत्यूनंतर मोक्ष मिळतो असे मानले जाते. पुण्यप्राप्ती. या दिवशी दानधर्म, जप, तप यांना विशेष महत्त्व दिले आहे दिले गेले आहे. धन, यश आणि समृद्धी. या व्रताचे फळ म्हणजे लौकिक जीवनात यश आणि ऐश्वर्याची प्राप्ती. राशीनुसार उपाय. अपरा एकादशीसाठी मेष रास. उपाय. सूर्यनारायणाला जल अर्पण करा व ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. फल. आत्मविश्वास वाढेल, मानसिक शांती लाभेल. वृषभ रास. उपाय. विष्णू सहस्रनामाचा पाठ करा व तुळशीला अर्पण करा. फळ. आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन रास. उपाय. श्रीकृष्णाच्या मूर्तीला दुधाचा अभिषेक करा. फल. बोलण्यात गोडवा येईल, नातेसंबंध सुधारतील. कर्क रास. उपाय. अन्नदान किंवा गरिबांना दूध, खीर दान करा. फल. घरगुती शांतता व मानसिक स्थैर्य लाभेल. सिंहरास. उपाय. दिवसभर ओम नारायणाय नम या मंत्राचा जप करा. याचे फल तुम्हाला मान सन्मान आणि यशप्राप्ती मिळेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी उपाय. विष्णू मंदिरात झाडू मारून सेवा करा. फल. करिअरमध्ये प्रगती होईल. तूळ रास. उपाय. दिव्यांग किंवा वृद्ध व्यक्तीला वस्त्रदान करा. फल. वैवाहिक जीवनात सौख्य लाभेल. वृश्चिक रास. उपाय. पिवळे फल दान करा व विष्णूंच्या चरणी ठेवून मग खा. फल. आरोग्य व संकटातून सुटका होईल.
धनुरास उपाय, गुरूंना नमस्कार करा व पिवळा कपडा दान करा. याचे तुम्हाला फल शिक्षण आणि आध्यात्मिक उन्नती मिळेल. मकर रास उपाय, काळ्या वस्त्रात उडदाची डाळ दान करा. फल कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतील. यामुळे कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतील. कुंभरास कुंभ राशींसाठी उपाय, जलाशयात गाईचे दूध अर्पण करा. फल सामाजिक प्रतिष्ठा व मानसिक समाधान मिळेल. यामुळे तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा व मानसिक समाधान मिळेल. मीन रास आणि शेवटची रास आहे मीन रास. उपाय, शंखात जल भरून विष्णूला अर्पण करा. फळ इच्छित कार्य सिद्ध होईल. याच्याने तुमचं कोणतंही कार्य असेल ते इच्छित तुमच्या इच्छेनुसार होईल. अशा प्रकारे आपण पाहिलं अशा प्रकारे आपण पाहिलं की अपारा अपरा एकादशीचे महत्त्व काय, नेमकं काय महत्त्व आहे, तसेच बारा राशींनुसार असा कोणते उपाय आहेत त्यामुळे आपल्याला इच्छित फल मिळू शकते. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.